हॅलो यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेतच असाल. बघा, आज तुम्हाला वेगळा प्रकार करून दाखवणार आहे. हे बघा, चिवडची भाजी आहे. हे आज करून दाखवणार आहे. बघा कशी होणार आहे ते.
हे आहे चिवईची भाजी. आता याला बारीक कापून घेणार आहे आणि कापून घेतल्यानंतर मी पुढे पहा काय होते या भाजीचं, तर काय करतो आम्ही. तर आता असं चिरून घेणार आहे आणि चिरल्यानंतर हे बाऊल आहे, ह्या बाऊलमध्ये ठेवणार आहे आणि त्यामध्ये बेसन कपभर बेसन टाकणार आहे, कपभर बेसन टाकणार आहे आणि तिखट मीठ जे आपल्या चवीनुसार मीठ लागते ते पण टाकणार. आता बेसन कप भरून आहे, बेसन कपभर घेतलेलं आहे मी. म्हणजे छान असं मिक्स करायचं आणि मग तिखट मीठ टाकायचं त्याच्यावर. पहा, तिखट टाकणार एक चम्मच, तुम्ही तुमच्या चवीनुसार टाकायचं. हळद टाकणार आहे आता. आणि मीठ टाकणार आहे पहा, आणि ते सर्व मिक्स करणार आहे. आता आमच्या पद्धतीनं करणार आहे आम्ही भाजी. तुम्ही कशी करता ते कमेंटद्वारे सांगा मला. आम्ही अशी करते आणि छान लागते. छान थोडं पाणी टाकायचं आहे आणि थोडंसं असं कणिक मळल्यासारखं करायचं आहे, म्हणजे त्याचे गोळे तयार झाले पाहिजे छोटे छोटे. बाबा असा गोळा करायचा, असा गोळा करायचा. आता याचे छोटे छोटे गोळे असे गोळे करून करायचे. आणि हे गंजामध्ये पाणी ठेवलेलं आहे, उकळत आहे ते पाणी. आणि हे चाळणी ठेवली आणि चाळणीवर हे गोळे ठेवले. आता गोळे झाकून घ्यायचे आहे असे, बघू शकता. थोडा वेळ 5-10 मिनटं होऊ द्यायचे आहे, नंतर मग काढायचे आहे.
हे बघा कसे शिजले, मस्त झाले हे. हे असे झाले आहे मस्त, क्या बात है, वाफेवर झालेले आहेत हे.
ठेवा ठेवा हे लवकर अंदर.
आणि हे इकडे कढई ठेवली आहे आणि इकडे कांदा पण चिरला, मिरची पण चिरली याच्यासाठी. बघा किती मस्त होणार आहे, दाखवतोच तुम्हाला. हे बघा, कांदा टाकला आहे आणि मिरची पण टाकली आहे. बघा मस्त शिजत आहे तो. आता याला थोडं होऊ द्यायचं, नंतर मग हे जे केलेलं आहे चिवईच्या भाजीचं, चिवई आणि बेसन आहे, हे फोडायचं आणि याच्यामध्ये ॲड मिक्स करायचं, मग होते याची भाजी.
सोनेरी कलर हे फोडायचं आहे आता. इतकी छान होती भाजी,
इतकी छान होते भाजी की वा सुपर.
वास सुगंध खूप मस्त सुटते.
हे बघा, थोडा तामसर झाला आहे कांदा. आता याच्यामध्ये आम्ही हे चुरतो आणि टाकतो, दाखवतो तुम्हाला नंतर. हे बघा, अशा अशा प्रकारे बारीक करायचं आहे. हे झालं की आता याच्यामध्ये ॲड करायचं आहे. पाहू शकता तुम्ही, हे असं याच्यामध्ये ॲड करून टाकायचं. हे बघा, हे बघा, अशा प्रकारे मिक्स करायचा. तुम्ही पण करून बघा घरी कशी मस्त भाजी होते. चिवईची भाजी आहे हे. हे फक्त आमच्या इकडे निमणे खाली पेरतात, निमण्या वगैरे असं काही असलं तर त्याच्यामध्ये पेरतात. आणि खूप मस्त वास येतो, लागते इतली सुंदर की खरंच वा, एक नंबर भाजी. अशी भाजी तुम्ही म्हणसान की खरंच खूप मस्त माझी भाजी झाली. त्याच्यामध्ये बेसन टाकायचं. हां, पहिले तोडायची मस्त आणून नंतर बेसन टाकायचं. चिरल्यानंतर बेसन टाकलं की मग ते भिजवायचं. भिजवले की मग ते त्याचे असे छोटे छोटे एवढाले गोळे करून ठेवायचे. ते उकळलेल्या पाण्यावर ठेवायचं. मग ते नंतर चांगले होऊ द्यायचे वाफेत. वाफेत झाल्यानंतर शेवटी आम्ही जसं आता हे केलं आहे तसंच तुम्ही करून बघा. ओके, नेक्स्ट टाईम पुढच्या रेसिपीसाठी. तिथपर्यंत बाय.
बाय. आवडल्यास
आवडल्यास लाईक करा. आणि हे बघा, काय म्हणतात त्याला, रुमाली रोटी बनवत आहे.
रुमाली रोटी. दाखवलेली आहे रेसिपी.
दाखवलेली आहे पहिल्या रेसिपीमध्ये हे रुमाली रोटी. हे बघा, याला म्हणतात रुमाली रोटी. आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा. Bye bye YouTube family.
रसासोबत चांगलं लागतं.
रसासोबत चांगलं लागते आहे ते.